यंदा शेतकऱ्यांना कापूस, soybean, कांदा या पिकांनी पार रडकुंडीला आणला आहे. दुसरीकडे मात्र तूर या पिकाने शेतकऱ्यांना आधार दिला होता. पण आता तुरीचे भाव एकदम 5000 रुपयांनी घसरल्याने उत्पादक शेतकरी अडचणीत आले आहेत. नेमकं तूर बाजारभावाची काय स्थिती असेल याची सविस्तर माहिती पाहूयात आजच्या या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी स्वामिनी. AgriColaवर सातत्याने तुमच्यासाठी वेगवेगळ्या पिकांचे व्हिडिओ आम्ही घेऊन येत असतो, जसे की कापूस, soybean, कांदा, जे आता तुम्हाला स्क्रीनवर दिसत असतीलच. खात्री आहे की तुम्ही आमचे व्हिडिओ नक्की पाहता, पण तुम्ही चॅनल सबस्क्राईब केला आहे का? नसेल केलं तर तेही आत्ताच करून घ्या आणि बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे शेतीपीक बाजारभावाचा, तूर या प्रमुख पिकाचा विश्लेषणाचा एकही व्हिडिओ तुमचा मिस होणार नाही. वळूयात आपल्या मूळ विषयाकडे. तूर उत्पादक शेतकऱ्यांना यंदा मोठा फटका बसला. गेल्या 6 ते 7 महिन्यांपासून तूर भावात मोठी घसरण झाली आहे. तुरीला जवळपास सरासरी 6000 ते 8000 रुपये भाव मिळत आहे. गेल्या वर्षी मे 2024 मध्ये तुरीचे भाव 12,000 रुपये प्रति क्विंटलवर होते. soybean, कापूस या पिकांनी तर शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी आणलंच होतं, पण तुरीचे दर चांगले मिळाल्याने शेतकरी समाधानी झाले होते व शेतकऱ्यांनी पुढे देखील चांगला भाव मिळेल या आशेने तूर लागवड मोठ्या प्रमाणात केली होती. पण तरीही तुरीचे दर बाजारात सध्या 7000 क्विंटलवर येऊन पोहोचले आहेत. सध्या बाजारात नवीन तुरीचे दर सरासरी 6500 ते 7300 रुपये झाले असून जुन्या तुरीलाही बाजारात सरासरी 7500 ते 8000 रुपये इतका भाव मिळत आहे. तुरीला प्रति क्विंटल 7550 रुपये हमी भाव आहे, पण तुरीला हमीभावापेक्षा कमी दर मिळत आहे. यावर्षी तुरीचे पीक बहरले आहे. सुरुवातीला तुरीला चांगला भाव मिळाला, पण 7 महिन्यानंतर तुरीने शेतकऱ्यांना चिंतातूर केले आहे. गेल्या वर्षी मे 2024 मध्ये तुरीचा भाव 12,000 रुपये प्रति क्विंटलवर पोहोचला होता. खरीपातील तूर आता शेतकऱ्यांच्या हाती आली आहे, पण गेल्या 6-7 महिन्यात तुरीचे भाव कमी झाले. शेतकऱ्यांना क्विंटल मागे 5000 रुपयांचा फटका बसला. त्यामुळे उत्पादक शेतकऱ्यांना तूर विकावी का ठेवावी असा प्रश्न पडत आहे. तुरीचे भाव उत्पादनावर देखील अवलंबून असतात, पण यंदा नवीन हंगामातील तुरीची अद्याप बाजारात आवक झालेली नाही. भाव कमी असल्यामुळे शेतकरी तूर घरात ठेवणे पसंत करत आहेत, कारण यावर्षी चांगला पाऊस झाल्याने maharashtra, karnataka, andhra pradesh या राज्यात तुरीचे विक्रमी पीक झाले होते. देशांतर्गत तुरीची मागणी 42 लाख टनांची आहे. यंदा तेवढे उत्पादन देशांतर्गतच होण्याची शक्यता आहे. शिवाय बाहेरील देशांतून सुमारे 10 लाख टन तूर आयातीचे करार झालेले आहेत. यामुळे तुरीचा साठा हा मागणीपेक्षा जास्तीचा होणार आहे. त्यामुळे तुरीचा उपलब्ध साठा असल्याने दरात घसरणही होत आहे. तुरीचे दर घटण्यामागे काय कारणे आहेत ते पाहूयात. बाजारातील तुरीची मागणी, उपलब्ध साठा, आयात निर्यात धोरणावर तुरीचे भाव अवलंबून असतात. गेल्या वर्षी बुरशीजन्य आजार आणि अतिपावसामुळे तूर पिकाचं मोठं नुकसान झालं होतं. त्यामुळे तूर उत्पन्नात मोठी घट झाली होती. त्याचा परिणाम बाजार समितीमध्ये पाहायला मिळाला होता. बाजार समितीमध्ये तूर आवक कमी झाल्यानं तुरीच्या दरांवर परिणाम झाला होता. त्यामुळे 7000 रुपये प्रति क्विंटल असलेली तूर टप्प्याटप्प्यानं 14,000 प्रति क्विंटलवर पोहोचली होती. पण यंदा तूर उत्पादन वाढले आहे. बाजारात तूर उत्पादन वाढल्यामुळे आणि नवीन तूर बाजारात आल्यावर आवक वाढल्यामुळे दरात घसरण पाहायला मिळत आहे. अशातच केंद्र सरकारनं विदेशातून तूर आयात केली आहे. याचा परिणाम दरांवर झाल्याचं चित्र दिसतं.
आयात डाळीची आवक वाढली आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदाच्या खरीप हंगामात डाळींची पेरणी 7% जास्त झाली आहे. पिकाची स्थिती उत्तम होती, त्यामुळे शेतकऱ्यांना दिलासादायक उत्पादन निघाले, पण भाव घसरले आहेत. मागील व्हिडिओत आपण तुरीला 1 ते 6 जानेवारी दरम्यान किती भाव मिळाले ते पाहिले. आता पाहूयात 7 ते 12 जानेवारी दरम्यान बाजारात तुरीचे काय भाव होते. लातूर बाजारात 7630 रुपये भाव मिळाला आहे. त्यानंतर अमरावतीत 7373 रुपये इतका bajarbhav मिळाला आहे. हिंगणघाट बाजारात 7515 रुपये भाव मिळाला असून खामगाव बाजारात 6891 रुपये bajarbhav मिळाला आहे. अकोला बाजारात 7235 रुपये तुरीला भाव मिळाला आहे. गेल्या आठवड्यात लातूर बाजारात सर्वाधिक भाव तुरीला मिळाला असून खामगाव कृषी उत्पन्न बाजार समितीत सगळ्यात कमी भाव म्हणजेच हमीभावापेक्षाही कमी भाव तुरीला मिळाला आहे. सद्यस्थितीत तुरीला बाजारात किती भाव मिळतोय तेही सांगते. maharashtra राज्य पणन मंडळाच्या अधिकृत माहितीनुसार 16 जानेवारी रोजी जालना बाजार समितीत 7500 रुपये भाव मिळाला आहे. हिंगोली बाजारात तुरीला सरासरी 7147 भाव मिळाला आहे. या दिवशी लातूर बाजारात तुरीला 7200 रुपये भाव मिळाला आहे. अमरावती बाजारात तुरीला 7400 रुपये भाव मिळाला आहे. हिंगणघाट बाजार समितीत तुरीला सरासरी 7000 रुपये भाव मिळाला आहे. कारंजा बाजार समितीत 7575 रुपये भाव मिळाला आहे. बाजार समितीत तुरीला 11,000 रुपयांपर्यंत भाव मिळावा अशी अपेक्षा शेतकरी करत आहेत, पण अद्यापही तितका भाव तुरीला मिळाला नाही. दुसरीकडे तुरीचे भाव घसरल्याने उत्पादक शेतकरी अडचणीत आलेले असताना तूर डाळीच्या दरात देखील घसरण झालेली आहे. किरकोळ बाजारात तूर डाळ 170 रुपये किलोपर्यंत पोहोचली होती, मात्र सध्या तूर डाळीच्या दरात मोठी घसरण झाली आहे. आता हेच दर कमी होऊन 130 रुपये प्रति किलोपर्यंत कमी झाल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. तुरीसोबत तूर डाळही घसरत चालल्याने शेतकरी मोठ्या संकटात सापडले आहेत. शेतकऱ्यांनाही प्रश्न पडला आहे की तुरीचे भाव पुढे कसे राहतील, तर तेही सांगते. बाजार माहिती व जोखीम निवारण कक्ष यांच्या रिपोर्टनुसार तुरीला 8000 ते 8500 रुपयांच्या दरात भाव मिळण्याची शक्यता आहे. यापेक्षा जास्त दर होण्याची फार कमी शक्यता व्यक्त केली जात आहे. हा झाला बाजार अभ्यासकांचा अंदाज. तर शेतकऱ्यांनी वेळोवेळी बाजारभावाच्या अपडेट्सकडे लक्ष देऊन तूर विक्री करण्यास हरकत नाही. बाकी तुम्हाला कापूस, तूर, कांदा, हळद या पिकांची अपडेट्स हवे असेल तर न चुकता चॅनलवर एकदा फेरफटका नक्की मारा, म्हणजे एकही व्हिडिओ तुमचा मिस होणार नाही. धन्यवाद.